खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. सध्या मी ज्या पक्षात आहे तिथे वकिलाचे ज्ञान असणं ही काळाची गरज, आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांचे वक्तव्य चर्चेत. आजकालच्या काळात वकिलीचे ज्ञान असणं ही केवळ आवड नसून ती काळाची आणि परिस्थितीची गरज बनली आहे. विशेषतः मी सध्या ज्या पक्षात आहे त्या पक्षात राहताना आम्हालाही वकिलीची थोडीफार ज्ञान असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, असे सूचक आणि मिश्किल विधान काँग्रेस आमदार विश्वजीत कदम यांनी केलं आहे. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली असून उपस्थितांमध्येही हशा पिकला. सांगली येथील विजयनगर जिल्हा न्यायालय परिसरात भारताचे माजी सरन्यायाधीश भूषण गवई आणि राज्याचे माजी मंत्री दिवंगत पतंगराव कदम यांच्या प्रतिमेचा अनावरण सोहळा पार पडला. या सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विश्वजीत कदम बोलत होते. कोल्हापूर सर्किट बेंचच्या चार न्यायाधीशांच्या हस्ते हा अनावरण सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे न्यायमूर्ती एम एस कर्णिक, न्यायमूर्ती शिवकुमार दिघे, न्यायमूर्ती एस जी चपळगावकर आणि न्यायमूर्ती ए एस कडेठाणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. आपल्या भाषणादरम्यान विश्वजीत कदम यांनी बदलत्या राजकीय आणि सामाजिक प्रवाहात कायद्याच्या ज्ञानाचे महत्त्व अधोरेखित केले. सध्याच्या राजकीय घडामोडीचा संदर्भ देत त्यांनी स्वतःच्या पक्षातील परिस्थितीवर मिश्किल टिप्पणी केली. कायद्याची जाण असल्यास अनेक कायदेशीर पेच सुसहाय्य होतात, असा सूर त्यांच्या बोलण्यातून व्यक्त झाला. या सोहळ्याला सांगली जिल्ह्यातील वकील संघटनांचे प्रतिनिधी, न्यायालयीन कर्मचारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील योगदानाचे स्मरणही यावेळी करण्यात आले.
जी काय एक लोकांची तळमळ आपण जाणतात, सगळ्यांचे जजमेंट्स मी वाचलेले आहेत, कारण सध्या मी ज्या पक्षात आहे त्यामध्ये वकिलीचं थोडं आम्हाला ज्ञान असणं महत्वाचं लागतं, कारण ही काळाची आणि परिस्थितीची गरज आहे. आम्ही तुमचे जजमेंट्स पाहतो, त्याच्यात कुणीतरी मला ह्युमॅनिटीचा, माणुसकीचा टच मला पाहायला मिळतो. त्याबद्दल खरोखरच महाराष्ट्राचं भाग्य आहे की खऱ्या अर्थाने न्याय देणारे असे जजेस आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला मिळाले, याचा निश्चितपणे मी आपल्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.